बारा हुशार. अरे बाबा, अजून माझा तुकाराम कसा नाही आला? बारा हुशार.
बारा हुशार. काय जाऊन दे, पोटात गडगड आहे माझ्या.
कशान गडगडतोय?
हा?
तू एकटाच कुठे निघाल?
असं बोक खालीवर बघायला लागल्याच्या नंतर पोट गडबडणार की नाही हो?
चाय काय पहिला काय बघित होतो गुलामा?
किशात?
चाय मध्ये.
आता चाय मध्ये काय पडणार?
तर गुलामा, काय नाही काय केंबरी फेंबरी फिरताय. हा, आता ह्या उन्हात केंबरा बिमरा पडलं मग काय, म्हणून वाकून बघित होतो.
चाय मध्ये केंबरी पडली?
मग? हा.
अरे मेल्या गुलामा.
हा.
अरे 5 रुपयाची चाय, तिच्यात केंबरी नाही पडणार तर काय 50 रुपयाचा हत्ती पडणार आहे?
हा.
हा, ये इकडे ये.
काय आहे बाबा, काय आहे?
हा?
हा.
अरे मित्रा,
काय बोलतो?
पण तू आज माझ्या आधी ड्युटीवर लवकर आलास.
अरे माझी सवयच आहे.
जरा पाठी ये.
हा, माझी सवयच आहे.
हा.
नेहमी आपण ड्युटीवर हजर राहिलं पाहिजे.
हा, बरोबर बरोबर.
हा. तू 12 वाजता उठणारा माणूस.
मी?
मग?
हा, आपल्याला सवय आहे रे.
हा.
मी वेळेत लवकरात लवकर, सकाळी वेळेत लवकरात लवकर मी 12 वाजता उठतो.
12 वाजता उठतो?
हा, लवकरात लवकर.
लवकरात लवकर.
आणि तो पण पहाटे पहाटे 12 वाजता सकाळी लवकर उठतो. सकाळी 12 वाजता पहाटे लवकर उठतो.
काय तुला कोण सकाळपासून भेटला नव्हता? सकाळचं 12 का माझ्या बापाचा वाजता?
नाही नाही.
हा?
अरे, एकच्या नंतर दिवस उलटतो असं माझा आजा सांगितलं होता.
हा. तुझा आजा लय भारी बाबा.
हा?
काय लय भारी तुझा आजा मग.
माझा आजा <laughs> त्याला माहितीच नाही.
मग? हा?
त्याचा आजा काय नाही, त्याचा माशा मारित होता.
हा. माझा
माशा मारत होता याचा आजा.
हा.
माझा आजा तुम्हाला माहिती आहे का हो?
हा.
नाही.
नाही ना?
नाही.
मी जेव्हा रडायचं ना तेव्हा माझा आजा तिथं काय बोलायचं माहिती आहे ना?
हा. काय माहिती आहे?
अरे लो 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 लो. होय की नाही हो?
हा. काय तुझा आजा.
तेव्हा कुठं हा बघ हा बाबा ना कुचकन हसायचा.
हा. कोण असायचा?
कसा हसायचा माहितीये?
हा.
आलं लक्षात?
आलं, आलं.
जरा ये इकडं.
आलो.
माझा आजा काय एवढाच नाही.
काय म्हणतोस?
अरे लय मोठी कहाणी आहे.
काय म्हणतोस? लय मोठी कहाणी.
जास्त नको.
हा.
किलकी बरं इकडे.
हा.
इकडे डॉक्टर नाही जवळ आहे.
काय म्हणतो?
आमच्याकडे जातात सगळे.
हा, हा, हा.
हा, काय माहितीये मित्रा, माझ्या आजाला की नाही बाग बगीचा करायचा छंद होता.
हा. काय म्हणतो? तुझ्या आजाला बाग बगीचा करण्याचा छंद होता?
हा. हो, छंद होता.
लय भारी तुझा आजा बाबा.
आणि जेव्हा तर लॉकडाऊन बघ झालं.
जेव्हा आता लॉकडाऊन झालं.
लॉकडाऊन, लॉकडाऊन हो.
हा.
आता मागे लॉकडाऊन नाही झालं?
हा, हा, लॉकडाऊन झालं.
कधी आमच्या आजाने एक डोकं लढवलं.
काय लढवला डोकं?
सांगतोय, सांगतोय मी तुला.
सांग.
जरा आमचा कारभार मोठा हो.
हा, हा, कारभार.
घरात 50-50 माणूस.
50 माणूस.
आणि आमच्या आजाला असं वाटायला लागलं.
काय वाटायला लागलं?
घरात चाललं 2 रुपये येणार आणि घरात आमच्या 50-50 माणूस खाणार.
हा. खाणार.
काय हो करायचं?
काय करायचं?
मग आमच्या आजाने एक युक्ती लढवला.
काय लढवला?
ए? अरे अशी युक्ती लढवला, रविवारचा बाजार धरून
हा. रविवारचा बाजार धरून
1:30 वाजता साखरपेठ गेला आजा आमचा.
1:30 वाजता तुझा आजा साखरपेठ गेला.
1:30 वाजता.
हा.
आणि त्या बियाण्याच्या दुकानदारात तिथे गेला ना, बोलला, ओ दुकानदार, मला वांग्याचं बियाणं पाहिजे.
हा. हा, वांग्याचं बियाणं पाहिजे.
हा?
माझ्या आजान वांग्याचं बियाणं आणलं.
आणलं.
आणि जसा कुत्रा उपसता, हा?
हा.
तशी माती उकरला.
उकरला.
आणि त्याच्यात वांग्याचं बियाणं पेरला.
वांग्याचं बियाणं पेरलं.
5 दिवसात वांग्याचं झाड एवढं आलं.
5 दिवसात वांग्याचं झाड एवढं आलं.
हा, 5 दिवसात वांग्याचं झाड एवढं आलं.
हा. एवढं आलं.
आणि मित्रा बघतात तर काय?
हा.
तर बघ आमचा आजोबा.
काय बोलतात?
अरे त्यांच्या बरोबर फिरायचं रे.
हा.
त्यांना पण माहिती आहे.
हा.
तर एवढं झाड.
तर एवढं झाड.
जरा काठी धरशील अशी.
हा, धरतो.
तर एवढं झाड.
तर एवढं झाड.
असं पसारलं.
असं पसारलं.
जास्त मागं होईल की वरेल रे.
हा.
हा? असं पसारलं.
हा.
5 दिवसांत बघतो तर काय?
हा.
अरे इकडनं बघतोय, तिकडनं बघतोय, त्या वांग्याच्या झाडाला जर कुठलंच वांग धरलं नाही.
हा. काय म्हणतो?
आणि गड्या मग आयडिया आली आमच्या आज्याला.
हा.
आणि गोल गोल वाटला फिरला.
हा.
बोलला, कुठलं परसा वाटलं हाय का कुठलं खाल्यातलं हाय? त्या मायला माझं वांग्याचं झाड अजून धरत कसं नाही?
हा.
हा?
बरोबर.
मग माझ्या आज्यान म्हणाला, झाड वाऱ्यावरचं ढुलू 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 डुलतंय, पण त्याला वांग का धरलं नाही?
हा. हा.
हा? आजा आमचा हलूचकन आला.
आला.
आणि वांग्याच्या झाडाच्या खाली फटकन घालून बसला.
फटकन घालून बसला.
असा असा, हा.
बसला.
याला नाही बसला.
हा.
नाही तर म्हणशील याला बसला नाही. आणि गड्या असं वाकून बघितला, वांग्याच्या झाडाला मधोमध एवढं मोठं वांग.
हा. एवढं मोठं वांग.
वांग्याच्या झाडाला मधोमध एवढं मोठं वांग.
एवढं मोठं वांग.
तर बाहेरून दिसत नव्हतं.
काय म्हणतो?
कारण त्याला पालापाचोळा रे गुलामा. हा, एवढं भलं मोठं वांग.
हा.
आमच्या आजान तसंच बाहेर काढला.
तसंच बाहेर काढला.
हा, आता द्या इकडे, द्या इकडे, सांगतो मी तुम्हाला. अरे तसंच बाहेर काढला.
तसंच बाहेर काढला.
आणि त्या 50 आमच्या माणसांना नेहमीच कुरतडून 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 त्याची भाजी 3 वर्ष पुरवली.
काय म्हणतो?
<laughs> पुरवली.
3 वर्ष लय तुझा आजा भारी.
त्या वांग्याची भाजी 3 वर्ष पुरवली.
हा, आजा तुझा कर्तबगार होता.
कर्तबगार म्हणजे असा लिचा पिचा नव्हता.
हा, कर्तबगार.
मग माझ्या आज्याची कर्तबगारी.
हा, तुझ्या आज्याची काय, माझ्या आज्याची पण कर्तबगारी आहे.
आहे ना? तुझ्या आज्याची पण हाय.
मग म्हणजे?
काय करीत होता रे?
अरे माझा आजा, माझ्या आजाचा, अरे माझ्या आजाचा भांड्याचा कारखाना होता.
हा, याचा आजा भांड्याला लोकांच्या कलई लावित होता.
अरे गुलामा, कलई नाही, भांडी बनवित होता, मोठे मोठे टोप बनवित होता.
मोठं मोठं टोप बनवित होता.
एक एवढी मोठी ऑर्डर आली आमच्या, ऑर्डर, ऑर्डर.
Order, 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 हा, ऑर्डर आली.
ऑर्डर आली.
हा.
एवढा भला मोठा टोप.
एवढा भला मोठा टोप.
एवढा भला मोठा टोप.
हा, एवढा भला मोठा टोप.
माझ्या आजाने बनवला बघ.
आणि एवढा भला मोठा टोप तुझ्या आजान कशाला बनवला?
अरे आज्याचं वांगा शिजवायला.
ए! तुला कोण भेटला नाही सकाळपासून?
हा, मग तुला पण कोण भेटला नाही वाटतं सकाळपासून.
असं असं काय?
हा.
असून दे, असून दे मित्रा, काय माहितीये, थोडीशी गंमत जम्मत केली रे.
केलीच पाहिजे.
हा, वांग्याच्या झाडाला खाली बसून कुठं मधी वांग बघतच काय नाही ना, म्हणून पण जरा लपेट मारलो.
हो.
बरोबर, तुला पण चांगलं, मला पण चांगलं, मामांना पण चांगलं, पोरग्यांना पण माझ्या चांगलं.
बरोबर. हा,
बरोबर ना मित्रा? आता महाराजाची वेळ झालेली आहे, तेव्हा आपण पारा व्यवस्थित ठेवला पाहिजे.
होय. ठेवला पाहिजे.
बरोबर की नाही?
बरोबर.
तू पुढच्या गेटवर.